नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग राजहंसाचे चालणे भूतळी चालिया शहाणे आणिके काय कोणे चालावे चीना. ज्ञानेश्वरीतील अध्याय 18 ओवी क्रमांक 1714. व्यास महर्षींनी मूळ गीताग्रंथ संस्कृत भाषेमध्ये सांगितला आहे आणि त्यांनी रचलेली पदं ध्यानात घेऊन त्या ग्रंथाचा आपण मराठी अनुवाद केला आहे असं ज्ञानेश्वर सांगतात. गीतेचा भावार्थ मराठीमध्ये मांडण्यामागची आपली भूमिका ज्ञानेश्वरांनी स्पष्ट केली आहे. ते म्हणतात, श्रोते हो, गीतेतलं ब्रह्मज्ञान मराठीतून सांगणं हे एक साहसच आहे, पण हे साहस मी श्रद्धेनं केलं आहे. गीता हा महादेव आहे, तो भोळा सांबच आहे. व्यासांची वचनं ही सुगंधी फुलांच्या माळेसारखी आहेत. त्या माळा तो आनंदाने घालतो, पण माझ्या मराठी ओव्या दुर्वादळांसारख्या असल्या तरी तो नाही म्हणत नाही. क्षीरसागराच्या किनाऱ्याला पाणी पिण्यासाठी हत्तींचे कळप येतात, पण तिथं चिलटांना तो क्षीरसागर येऊ नका असं म्हणत नाही. आभाळामध्ये केवळ काय गरुडानंच उड्डाण करावं अन पंख फुटलेल्या लहान पाखरानं आपल्या घरट्यात बसून राहावं का? राजहंसाचं चालणं मोठं डौलदार असतं हे तर खरंच, पण म्हणून काय दुसऱ्या कोणी चालूच नाही. घागरीमध्ये पुष्कळ पाणी भरता येतं, पण हाताच्या ओंजळीत चुळकाभर पाणी भरून राहत नाही काय? मशाल मोठा प्रकाश दाखवते तरी पण लहानग्या वातीनं प्रकाशू नये का? विशाल सागरामध्ये पडणारं आकाशाचं प्रतिबिंब भव्य असतं, पण एखाद्या डबक्यात सुद्धा आकाशाचं छोटं का होईना प्रतिबिंब पडतंच की. सूर्याच्या जवळ असणारा अरुण सूर्याला पाहतो, तसं जमिनीवरच्या मुंगीलाही सूर्यदर्शन घडतंच. व्यास महर्षींसारखे विशाल बुद्धीचे पंडित गीता ग्रंथाचं विवरण करतात, पण आम्ही देखील आपल्या अल्पबुद्धीनं त्या ग्रंथाचा भावार्थ का सांगू नये? ज्ञानेश्वरांनी सामान्य लोकांसाठी देशी भाषेमध्ये गीतार्थ सांगितला आहे. अतिशय नम्र भावनेनं आपल्या या कृतीचं समर्थन त्यांनी इथं केलं आहे.